आहे. महाविकास आघाडी आणि वंचित यांच्या युतीचं नेमकं काय होणार असा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेला आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या साठी महाविकास आघाडीमध्ये बैठका सुरू आहेत, जागा वाटपांसाठी बैठका पार पडल्या आणि या बैठकांमागे बैठका लागू झाल्या होत्या आणि त्यातच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी मात्र आपण मविआ सोबत जाणार असल्या असं जाहीर केलं होतं. मात्र त्यानंतरही ही युती त्यांच्याकडून कुठल्या कुठल्याही प्रकारे ऑफिशियल रित्या असं स्पष्टीकरण देण्यात आलं नव्हतं आणि या सगळ्यावरून कुठेतरी या युती संदर्भात प्रश्न निर्माण झालेला असतानाच राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रकाश आंबेडकर यांना यांच्यासाठी एक पत्र लिहिलं होतं आणि या पत्रामध्ये त्यांनी आपल्यासोबत यावं अशा प्रकारचं हे वक्तव्य या पत्रातून केलं होतं. महाविकास आघाडीनं बोलावलेल्या बैठकांना आपल्या पक्षातील नेत्यांना असं कोणीही जाऊ नये किंवा महाविकास आघाडीच्या कार्यक्रमांना कुणीही हजेरी लावू नये असं सुद्धा नुकतंच प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं होतं आणि त्यांनी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना असं अशा सूचनाच दिल्या होत्या आणि त्यावरून सुद्धा एक प्रकारे प्रश्न निर्माण झाला होता आणि त्यामुळेच आता जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा प्रकाश आंबेडकर यांना हे पत्र लिहिलं. समविचारी पक्षांसोबत बैठक घेऊन वेगळा संदेश देऊया अशा प्रकारचं आवाहन जितेंद्र आव्हाड यांनी प्रकाश आंबेडकर यांना केलं होतं आणि आता प्रकाश आंबेडकर यांच्याकडून सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्या या पत्राला प्रत्युत्तर देण्यात आलंय, उत्तर देण्यात आलंय आणि या पत्रातून प्रकाश आंबेडकर यांनी असा सवाल केला आहे की तुम्ही भाजपसोबत जाणार नाही याची मला खात्री द्या, असा अशा प्रकारचं वक्तव्य केलंय. यातूनच राष्ट्रवादीचा शरद पवार गट हा भाजपसोबत जाऊ शकतो अशी शंका कुठेतरी प्रकाश आंबेडकर यांनी या पत्रातून व्यक्त केली आहे. नेमकं प्रकाश आंबेडकर काय म्हणाले पाहूयात. <clears throat> आपण लिहिलेलं पत्र हे व्यक्तिगत लिहिलेलं आहे, राष्ट्रवादीचे नेते म्हणून लिहिलेले नाहीत असं आम्ही समजतो, असं सुरुवातीलाच प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. आम्ही नेहमी मानत आलोय की पक्षाचा पक्षाची असो की व्यक्तिगत राजकारणाची भूमिका एकच असली पाहिजे. आपण याआधीही भाजपसोबत समझोत्यामध्ये होतात, आजही समझोत्यामध्ये आहात आणि यापुढे राहाल याबद्दल व्यक्तिगतरित्या खात्री आहे, पण आपल्या पक्षाबद्दल ती खात्री देता येत नाही असा टोला सुद्धा त्यांनी या पत्रातून लगावलाय. आपल्या पक्षाबद्दल ती खात्री देता येत नाही, त्यामुळे संविधान वाचवणं ही जी आपण व्यक्तिगत जबाबदारी घेतलेली आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत, पण आपला पक्ष संविधान वाचवण्यासाठी पुढे येईल का याबद्दल आमच्या मनात शंका आहे असं या पत्रात प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय.
तसंच या सर्व पार्श्वभूमीवर बघितलं तर आम्हाला जर आपल्यासोबत यायचं असेल तर आम्हाला खात्री करून घ्यावी लागेल की तुम्ही निवडणूक झाल्यानंतर भाजपसोबत जाणार नाहीत, याची खात्री तुम्हाला मला द्यावी लागेल आणि ती व्यक्तिगत नाही तर तुमच्या पक्षाला द्यावी लागेल, असं सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी या पत्रात म्हटलंय. त्यामुळे हे जे पत्र होतं ते जितेंद्र आव्हाड यांनी लिहिलेल्या पत्राला त्यांनी उत्तर दिलं होतं. त्यामुळे आता जित जितेंद्र आव्हाड किंवा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून या पत्राला कोणतं उत्तर येणार आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांची नेमकी भूमिका काय असणार, महाविकास आघाडीसोबत वंचित युती करणार का आणि हे सगळं पाहावं लागणार आहे आणि त्यातूनच पुढची जी राजकीय समीकरणं असणार आहेत ती सुद्धा अवलंबून असणार आहेत.